आजची ही रेसिपी रेसिपी न म्हणता आजचा हा केक किती सुंदर दिसतो बघा, छान असा झालेला आहे. पण ही रेसिपी मी काही केली नाही ना का, हा केक मी नाही बनवला, हा माझ्या मुलीने बनवलेला. आमच्या बड्डेसाठी हा तिने स्वतःहून केक केलेला. ती मला बोलली की मी हा केक तुमच्या बड्डेसाठी बनवते आणि त्याच्यामध्ये मी स्वतः एकटाच बनवणार, तुझा मला बिलकुल हेल्प करायची गरज नाही. तिने काय मला किचनमध्ये यायला दिलं नाही, तिने स्वतः शूट करून स्वतःच हा केक बनवलेला होता. आणि त्याच्यासाठी तिने मग दोन वाटी मैदा घेतलेला, एक वाटी साखर घेतलेली पिठी साखर, दोन चमचे मोठे कोको पावडर घेतली आणि एक कॉफीचं पॅकेट घेतलेलं दोन रुपयाचं, जे छोटं सॅशे असतो ना ते. व्यवस्थित हे सगळं चाळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तिने हे सगळं एकजीव करून घेतलं व्यवस्थित असं. आणि तिला कुकिंगची फार आवड आहे, माझ्यासारखीच तिला वेगवेगळे पदार्थ करायला पण खूप आवडतात. आणि मला तर ती हमखास असं सांगितलेलं, मी जेव्हा हा केक करेपर्यंत तू काही किचनमध्ये यायचं नाही, मी स्वतःच हा बनवणार, मी जर काही वेगळं केलं तर तू मला मध्येच बडबड करणार, त्यामुळे तू आतमध्ये यायचं नाही असं मला सांगितलेलं. त्यानंतर इथे तिने थोडं मेल्ट झालेलं बटर दोन चमचे घातलेलं, दोन तीन ड्रॉप व्हॅनिला एसेन्स घातलं आणि त्याच्यानंतर हे दोन चमचे तिने बेकिंग पावडर घातली, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेली आहे आणि हे व्यवस्थित सगळं एकजीव करून घेतलं तिने. आणि ह्याच्यामध्ये तिने सगळं मिश्रण हे म्हणजे जे ड्राय पावडर सगळे आहे एकजीव करून घेतलं आणि अर्धा ग्लास दूधचा वापर केलेला आहे. आणि एक दूध थोडं थोडं घालून तिने व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता आणि छान असं बॅटर तिने केकचं रेडी केलं आहे. त्यानंतर तिने इथे दोन चार चमचे अजून थोडं मेल्टेड जे आपलं बटर असतं ते घालून चांगलं दहा पंधरा मिनटं फेटून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं फेटून झालं ना, त्यानंतर हिने कंडेन्स मिल्क दोन तीन चमचे घातलेले आहे. हे सगळं घालून तिने पुन्हा एकदा एक दोन तीन मिनटं फेटून घेतलं सगळं व्यवस्थित. व्यवस्थित फेटून झाल्यानंतर ना तिने हे झाकण लावून एक दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवून दिलेलं आहे. हे बघा किती मस्त असं बॅटर रेडी केलेलं तिने, खूप छान झालेला पण केक. त्यानंतर तिने बॅटर रेस्ट करायला ठेवण्यापर्यंत ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला आणि केकच्या टीनला किंवा बटर लावून घेतलं आणि बटर पेपर ट्रेस केला त्याच्यावर. मग हे बॅटर जे आहे केकचं ते त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं बॅटर तिने घालून घेतलं. मग हे ओव्हनला लावलं तिने वन एटी डिग्रीला ट्वेंटी फाय मिनिट लावलं, पण ट्वेंटी फाय मिनिटने काय झालं नाही म्हणून तिने अजून पाच सात मिनटं लावलेलं होतं. हे बघा तोपर्यंत तिथे केक रेडी होईपर्यंत तिने इथे केकची क्रीम रेडी केली.
क्रीम रेडी करताना मी मध्येच किचनमध्ये आले, तर मला बोलते, मी तिला विचारलं ही क्रीम कशी काय, असं कॉर्न घातलेलं तिने, म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे आपलं असतं, दूध गरम केलं, अर्ध वाटी दूध तिने बाजूला घेतलं आणि त्याच्यामध्येच दोन चमचे कॉर्न घालून ती व्यवस्थित अशी फेटून गाळून तिने त्या थोडंसं एक वाटी दूध जे घेतलेलं ना त्याच्यामध्ये घातलं. मी म्हटलं हे कसं काय तू आता बनवते क्रीम. मग ती मला बोलली मम्मी तू मध्ये मध्ये नको करू, मी करेन असं. मग तिने त्याच्याचमध्ये अजून दोन तीन चमचे कंडेन्स मिल्क घातलं, व्हॅनिला एसेन्स घातलं, हे कंटिन्यू फिरवलं आणि ह्याच्यामध्ये तिने कोको पावडर घातली. कोको पावडर घालताना ती व्हिडिओ मात्र शूट करायला विसरून गेली, त्यामुळे ही तिची क्रीम जी आहे ती चॉकलेट क्रीम होती. त्याच्यामध्ये तिने कोको पावडर घातलं, एक चमचा बटर घातलं आणि चांगलं असं थोडंसं घट्ट होईपर्यंत फिरवून घेतलं. हे बघा, आणि फिरवून तिने ते थंड होऊन मिक थंड झाल्यावर मिक्सरला लावून बीट केलं, मिक्सरला लावून आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तोपर्यंत इथे केक पण रेडी झालेला होता. बघा मस्त असं फुललेला आहे, खूप छान झालेला पण केक. थंड झाल्यावर तिने ते बटर पेपर काढून केक बनवून व्यवस्थित स्पंज तिचा तयार झालेला, खूप छान म्हणजे एकदम असं स्पंजी झालेला होता. पण आता मात्र तिला माझी गरज लागलेली केक, तिला केक काय कट करता येत ना. मग मला तिने शेवटी बोलवलंच, मम्मी मला तर आता केक कट करता येणार नाही, तो मधूनच कट करताना कुस्कर होईल, त्यामुळे तूच कट करून दे. मग फक्त केक मात्र कटिंग करून मी दिलं आहे, म्हणजे जे लेअर कट करायचे होते ते तिला कट करून दिले. हे बघा अशा प्रकारे वरचं जे थोडंसं म्हणजे फुगून वरसड भाग आलेला तो थोडासा कट करून घेतला आणि मधून अजून एकदा कट करून घेतला. व्यवस्थित कट करून झाल्यानंतर हे तिच्याच बड्डेचं केकचं जे टीन होतं ना ते त्याला तिने चॉकलेट स्प्रेड म्हणजे ते आपली क्रीम तिने बनवली ना ती लावून घेतली, जेणेकरून केक सटकणार नाही, व्यवस्थित असा घट्ट चिकटून राहील. मग त्याच्यावर जे आपला केकचा बेस आहे तो ठेवला. वरचा भाग जे कट केलेला आहे तो अगोदर ठेवला, कारण कट करताना कसं व्यवस्थित असं वरखाली झाले, सॉरी व्यवस्थित लेवलला नाही आले ना, थोडंसं वरखाली झालेलं, म्हणून तो तिने बेस खाली ठेवला. त्याच्यानंतर शुगर वॉटर लावलं आणि इथे तिने जे चॉकलेट क्रीम म्हणजेच चॉकलेट स्प्रेड पण घातलेलं वाटतं, ते घालून व्यवस्थित तिने ते स्प्रेड करून घेतलं. मग इथे जे क्रीम बनवलेली ती लावली आणि जे खालचा भाग केकचा कट केलेला होता ना तो तिने वरून लावला आणि हे व्यवस्थित सगळ्या बाजूने तिने जे चॉकलेट क्रीम करून घेतलेली ती लावून घेतली. आणि अशा प्रकारे तिने मस्त असं डेकोरेट करून चारी बाजूने चेरी लावून चॉकलेट क्रश लावलं, डेअरी मिल्कचा एक तुकडा लावला, ओरिओ बिस्किट लावली आणि चॉकलेट वाफल्स जे असतात डार्क चॉकले चॉकलेटचे ते स्टिक लावले आणि मस्त असा केक रेडी केलेला आहे.
मग काही ह्या वर्षी का आम्ही बाहेरून बड्डेला केक आणलाच नाही. जे मोनूने एवढा छान केक बनवलेला ना, मग बाहेरून केक आणायची गरजच नाही लागली. खायला पण खूप छान झालेला हा, मस्त असं झालेला. पण केक कटिंग करताना व्हिडिओ काढायला आम्ही विसरून गेलो, त्यामुळे कट केलेला तर व्हिडिओ नाही आहे आमच्याकडे. पण खरंच खूप मस्त झालेला केक, तुम्ही बघून ब व्हिडिओ बघून बघू शकता किती छान असं झालेला आहे. आणि आजची माझी मुलीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.